मी सर्वांना विनंती करेल आणि आवाहन करेल की आता होळी आणि रमजान चा जो उत्सव चालू आहे, या दोन्ही धर्माच्या लोकांनी शांततेत हा सण दोघांनीही साजरा करा, शांततेत करा. कुठल्याही धार्मिक भावना दुखावू नये याकरता स्पेशली काळजी घेण्यात यावी आणि कृपया असं कुठलंही कुठलाही गुन्हा किंवा कुठलंही शिवीगाळ किंवा कुठलीही नारेबाजी किंवा कुठलेही कृत्य करू नये याकरिता सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे आहे आणि दोन्ही धर्मांनी व्यवस्थित त्यांचे सण साजरे करायला पाहिजे. मी रिक्वेस्ट करेल सर्वांना की असे कुठल्याही प्रकारचे कुणीही कृत्य करू नये, गुन्हा घडू नये किंवा चुकी होऊ नये यासाठी सर्वांनी सतर्क राहायला पाहिजे आणि चुकून कोणी आजूबाजूला करत असेल तर त्यांना समजावून सांगा आणि जर समजत नसेल तर कृपया एकशे बारा क्रमांक डायल करा, पोलीस स्टेशनला संपर्क साधा. होळी खेळताना समोरच्या व्यक्तीची प्रायव्हसी भंग करू नये मला आणि त्यांना तुम्ही कलर लावताय तर त्यांची इच्छा विरुद्ध लावू नये. केमिकल रंगाचा कृपया वापर करण्यात येऊ नये आणि कुठल्याही प्रकारे लेडीज महिलांच्या बाबतीत गुन्हे घडल्या घडल्या घडू नये किंवा महिलांचा कुठल्याही प्रकारे अपमान होऊ नये याची तुम्ही सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे आणि एवढं करून नक्कीच तुम्ही होळीचा सण साजरा करा. त्या होळी सणासाठी आणि रमजान उत्सवासाठी सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा.